माझा आधीपासून विकासावरचेच मुद्दे होते आणि मी विरोधकांना पण विनंती केली की त्यावर बोला, इथे तिथे कॅम्पेन घेऊन जायची गरज नाही, कारण का मागच्या दहा वर्षात तुम्ही काय केलं त्या त्याचा लोखा लेखाजोखा द्या आणि मुद्द्यावर बोला असं त्या ठिकाणी आहे. तर मी गावोगावी आम्ही भेट देतो आहे, कारण लोकांना एक एक एकत्रित शेतकऱ्यांचा रोष खूप आहे आणि गावोगावी भेटून त्यांना जो त्रास झाला आहे ते व्यक्त करतात आणि त्यांना त्यांना त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे उभे आहोत असं त्यांना सांगत आहोत. तर मला असं वाटतं विकासाच्या मुद्द्यावरच कोणतीही निवडणूक अस असू दे ती झाली पाहिजे. मागच्या दहा वर्षात एक बॅकलॉग झाला निर्माण आणि म्हणून सोलापूरचे महत्त्वाचे विषय म्हणजे युवकांना रोजगार दे देणं गरजेचं आहे. I T park असेल किंवा वेगवेगळे उद्योग, मोठे रस्ते झाणं, आणि मेन म्हणजे सोलापूर आता दुष्काळग्रस्त आहे आणि पाण्याची योजना आज बघितलं आपण, मंगळवेढाचा हा पस्तीस गावाचा पट्टा, इकडचा पट्टा अतिशय वाईट परिस्थिती आहे. तिथे शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिसकावून घेतला आहे शासनाने. काम तर केलं नाही पण झालेलं काम पण बिघडवलं. आज जी एस टी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी एस टी त्या ठिकाणी आहे. दुधाला दर नाहीत, कांद्याची निर्यात त्या ठिकाणी बंद आहे, पाणी नाही आहे, जनावरांना छावण्या नाही आहेत, दोन दोन तासच लाईट सोडली गेली आहे. एकंदरीत लोकांचा वापर करून मतदान घेऊन सत्तेत आले, पण जेव्हा लोकांना गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत हे सरकार उभं राहिलं नाही आहे. हे ही शोकांतिका आहे आणि हे ज्वलंत प्रश्न आहे ज्याच्यावर नक्कीच काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी हात घालणार आहे आणि सोलापूरसाठी रस्ते असतील, उद्योग असतील, शिक्षण संस्था असतील आणि जसं मी म्हणाली पाण्याचं मेन पाण्याचं आहे आणि प्रत्येक गावामधून एक एकंदरीत पीक पीक विमाचा विषय असेल किंवा शेतीच्या दराचा विषय असेल, हे महत्त्वाचे आहेत. आरक्षणाचा विषय जे फक्त गाजर दाखवलं गेलं आपल्याला सरकारकडून, तर हे सगळे विषय विषयावर आपण येणाऱ्या काळात त्या ठिकाणी तसं काम करणार आहोत.